कधी लक्ष दिलंय का? काही घरात वारंवार आरसा फुटतो, बाटल्या तुटतात, फोटोफ्रेम पडते आणि त्यानंतर घरात काहीतरी अनपेक्षित घडतं. ही फक्त योगायोग असतो का, की हे वास्तुशास्त्राने सांगितले सपटेल संकेत असतात? आज आपण जाणून घेणार आहोत काच फुटण्यामागचं वास्तुशास्त्राचं गूढ, त्याचं अपशकुनाशी असलेले संबंध आणि त्याचे अचूक उपाय. काच आणि ऊर्जा यांचं नातं. वास्तुशास्त्रात काच, ग्लास मिरर ही प्रकाश आणि ऊर्जा प्रतिबिंबित करणारी वस्तू आहे. आरसा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही ऊर्जा दुप्पट करतो. त्यामुळे आरशाची जागा, दिशा आणि स्थिती चुकीची असेल तर घरातील स्थिर ऊर्जा अस्थिर होते. जर काच वारंवार फुटत असेल तर ती घरातील अनस्टेबल एनर्जी फील्डची निशाणी असते. विशेष बेडरूम किंवा देवघरात काच तुटली तर ती मनशांतीने आध्यात्मिक संकेत मानले जातात. वैज्ञानिक आणि ऊर्जात्मक विश्लेषण. काच हा एनर्जी कंडक्टर आहे. तो उष्णता, आवाज आणि प्रकाश वाहून नेतो. जेव्हा घरात नकारात्मक विचार, वाद, तणाव वाढतो, त्यावेळी त्या कंपनाचा प्रभाव काचावर होतो. म्हणून काही घरात काही काळाने आरसे, बल्ब, काचेच्या वस्तू आपोआप तुटतात. हे विज्ञानी व्हायब्रेशन इम्पॅक्ट म्हणतात, पण वास्तू म्हणतं नकारात्मक संबंधाचा परिणाम. प्रत्येक फुटलेला आरसा हे एक चेतावणीचं चिन्ह असू शकतं. घरात किंवा मनात काहीतरी इम्बॅलन्स आहे. काच तुटल्याचं वास्तूनुसार अपशकुन. आरसा फुटणे स्वतःचं प्रतिमेचं एनर्जी परिणाम, मन शांती कमी होणे, घरात वाद वाढणे. फोटोफ्रेम किंवा देवघरातील काच फुटणे देवतांचे संकेत, घरातील ऊर्जा शुद्ध करा. विंडो, दरवाजाची काच तुटणे, बाहेरील ऊर्जा प्रवेश करताना अडथळा निर्माण झाला आहे. ग्लास, बाटली, शोपीस फुटणे एकाच ठिकाणी नेहमी असले तर त्या कोपऱ्याचं वास्तुदोष आहे. कोणत्या दिशेत काच तुटणे धोकादायक असतं? पूर्व दिशा, सूर्य दिशा. काच तुटली तर सूर्यतत्व कमकुवत होतं, आत्मविश्वास घटतो. दक्षिण दिशा, करिअर, नाव आणि ओळख यावर परिणाम. पश्चिम दिशा, घरातले जुने संबंध तुटतात, संवाद बंद होतात. उत्तर दिशा, धनप्रभावी आणि लक्ष्मी एनर्जी अडतात. म्हणून तुटलेली काच तात्काळ घरातून बाहेर काढा. ती ठेवली तर ती नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवते. तुटलेली काच लगेच बाहेर फेकू नका, प्रथम शुद्ध करा. समृद्धी मिठाचं पाणी घेऊन त्या ठिकाणी शिंपडा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणा. त्या जागी कपूर लावा किंवा धूप दाखवा. आरशाचं स्थान तपासा. बेडसमोर आरसा नसावे. देवघरात आरसा ठेवू नये. मुख्य दरवाजाच्या समोर आरसा ठेवू नका. प्रत्येक शुक्रवारी, सोमवारी घरातील काच स्वच्छ करा. गुलाब पाणी किंवा गंगाजलाने पुसा. क्रिस्टल एनर्जी वापरा. घरात व्हाईट क्वार्ट्स किंवा सिलेनाईट ठेवा. हे नकारात्मक एनर्जी शोषतात.
आध्यात्मिक दृष्टिकोन. काच तुटणे हे केवळ वास्तूचं नुकसान नाही, तर ती आपल्यातील असंतुलन प्रतिबिंब असतं. जर मनात तणाव, भीती, नकारात्मक विचार वाढले तर त्या कंपनाचा परिणाम घरातील वस्तूवरही होतो. म्हणून वास्तू म्हणजे फक्त दिशा नाही, ती मन, वातावरण आणि देवतेचं असंतुलन आहे. जेव्हा काच तुटते तेव्हा घाबरू नका, ते एक संकेत आहे, बदलायची वेळ आली आहे. घरात आणि मनात शुद्धता आणि प्रकाश वाढवा आणि सकारात्मक संपदांनी जागा भरा. वास्तू सांगतं, घरातील शांतता ही आरशात दिसणाऱ्या चेहऱ्या इतकी पारदर्शक असावी. धन्यवाद.